शिवराय मित्रांनो, राज्यातील विविध जिल्हा परिषद मार्फत विविध जिल्ह्यात जिल्हा परिषद अंतर्गत, सेस अंतर्गत विविध योजना राबवल्या जातात. यामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध योजना असतात, तसेच महिलांसाठी योजना, तसेच दिव्यांग बांधवांसाठी योजना असतील, तसेच समाज कल्याण विभागामार्फत देखील या योजना राबवल्या जातात. ज्याच्या जिल्ह्याचे अर्ज सुरू सोडले जातात याबाबत आपण अपडेट घेत असतो. याच पार्श्वभूमीवर एका जिल्ह्यातील अर्ज सुरू झालेले आहेत, त्याबाबतीत एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. सर्वप्रथम मी विनोद, आपल्या ॲग्रीटेक विनोद या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद पुणे यांच्या अंतर्गत कृषी विभाग पुणे तसेच महिला बाल विकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग या विभागामार्फत विविध योजनेसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. 75% अनुदानावर विद्युत मोटार पंप तसेच 90 mm PVC pipe, plastic ताडपत्री असेल, तसेच बॅटरी ऑपरेटर नॅपसॅक पंप तसेच
त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी असतील, महिलांसाठी असतील, दिव्यांगासाठी असतील, समाज कल्याण विभागाच्या वेगवेगळ्या योजना असतील, अशा योजना राबवल्या जातात आणि वेळोवेळी ज्या ज्या जिल्ह्याचे अर्ज सुरू होतात त्याच्याबद्दल आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण यापूर्वी सुद्धा लातूर जिल्ह्याचा अपडेट घेतलेला होता आणि आता याच योजनेअंतर्गत पुन्हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कृषी विभागाच्या, महिला बाल विकास विभागाच्या, समाज कल्याण विभागाच्या योजनासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत.
अन्य गोष्टीसाठी या विभागामार्फत अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तसेच दिव्यांग बांधवांसाठी राबवली जाणारी घरकुल योजना असेल किंवा दिव्यांग बांधवांसाठी 100% अनुदानावर त्यांचे साहित्य खरेदी असेल याच्यासाठी सुद्धा अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत.
75% अनुदानावरती विद्युत मोटार पंप, 90 mm PVC pipe, याचबरोबर प्लॅस्टिकची ताडपत्री आणि बॅटरी ऑपरेटेड नॅपसॅक स्पिअर अशा प्रकारच्या ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत याच्यासाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत.
तसेच महिलांसाठी राबवले जाणारे योजना म्हणजे महिलांसाठी शिलाई मशीन असेल, महिलांसाठी पिठाची गिरणी असेल, अशा विविध बाबींसाठी जिल्हा परिषद पुणे अंतर्गत अर्ज मागवण्यात आलेले आहेत.
याचप्रमाणे दिव्यांग बांधवासाठी राबवली जाणारी घरकुल योजना किंवा दिव्यांगाला दिल्या जाणारं साहित्य याच्यासाठी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेले आहेत.
या सर्वांसाठी 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख असून या तारखेच्या अगोदर अर्ज सादर करायचे आहेत.
याचप्रमाणे महिलांसाठी असलेलं जे काही व्यावसायिक तांत्रिक प्रशिक्षण असेल, याचबरोबर शिलाई मशीन असेल, पिठाची गिरणी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बाबी आहेत या बाबीसाठी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि या सर्व बाबींसाठी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे.
या जिल्हा परिषद अंतर्गत zpsespune.com हे अधिकृत संकेतस्थळ जिल्हा परिषद पुणे यांनी तयार केलेले आहे. या संकेतस्थळावर लाभार्थ्यांना अर्ज सादर करायचे आहेत.
मित्रांनो, याच्यासाठी ZP Pune ses yojana.com अशा प्रकारचे एक संकेतस्थळ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे आणि या संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीनं लाभार्थ्यांना हे अर्ज करायचे आहेत.
कृषी विभागाचे अर्ज सुरू झालेले आहेत. महिला बालविकास विभागाचे सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. तसेच या
याच्यामध्ये कृषी विभागाचे अर्ज सुरू आहेत, महिला बाल विकास विभागाचे अर्ज सुरू आहेत आणि समाज कल्याण विभागाचे अर्ज सुरू आहेत.
पोर्टलवर अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम लाभार्थ्यांना नोंदणी करायची आहे. या योजनेसाठी तुम्ही पाहू शकता, कृषी विभागामार्फत मोटरसाठी 15,700 रुपये अनुदान म्हणजे 75% अनुदान हे मोटरसाठी भेटणार आहे.
मित्रांनो, हा अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं लाभार्थ्याला स्वतःच नोंदणी करायची. नोंदणी केल्यानंतर त्या लाभार्थ्याला आपलं अर्जदाराचं लॉग इन करायचे आणि आपल्यासाठी असलेल्या किंवा आपल्या लॉग इनच्या पार्श्वभूमीवरती ज्या ज्या योजना आपल्याला लागू असतील अशा योजनांसाठी आपण या ठिकाणी अर्ज करू शकता.
तसेच PVC पाईपसाठी 13,200 हे 75% अनुदान मिळणार आहे.
ज्याच्यामध्ये मोटरसाठी 15,750 रुपये 75% प्रमाणामध्ये अनुदान दिलं जाणार आहे.
प्लास्टिक ताडपत्रीसाठी 2325 रुपयाचे अनुदान भेटणार आहे. तसेच नपासेक पंपासाठी 3070 रुपयाचं अनुदान हे 75% अनुदानावर कृषी विभागामार्फत ह्या योजना मिळणार आहे.
PVC पाईपसाठी 13,200 रुपये, प्लॅस्टिक ताडपत्रीसाठी 2325 रुपये, तर नॅपसॅक पंपासाठी 3070 रुपये एवढं 75% प्रमाणामध्ये अनुदान दिलं जाणार आहे.
घरकुल योजनेसाठी 1,30,000 रुपयांचं अनुदान दिव्यांग बांधवांना दिलं जाणार आहे.
घरकुलासाठी 1,20,000 रुपये, तर जे काही दिव्यांगाच्या अंतर्गत जे काही विविध प्रकारचं साहित्य दिलं जातं, हे साहित्य पूर्णपणे 100% अनुदानावरती दिलं जाणार आहे.
तसेच दिव्यांग बांधवांसाठी राबवल्या जाणाऱ्या ज्या साहित्य खरेदीसाठी जे अनुदान असतं ते 100% अनुदान साहित्य खरेदीसाठी मिळणार आहे.
याचबरोबर महिलांना शिलाई मशीन असेल, याचबरोबर जे काही पिठाची गिरणी असेल, अशा प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या बाबी आहेत, या वेगवेगळ्या बाबी ज्याच्यामध्ये ग्राइंडिंग चेंबर असेल, अशा प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या महिलांना 75% अनुदानावरती उपलब्ध करून दिल्या जाणार आहे.
तसेच महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या शिलाई मशीन असेल, पिठाची गिरणी असेल किंवा अशा बाबीसाठी 75% अनुदान हे महिलांसाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या सर्व बाबीसाठी 30 सप्टेंबर 2025पर्यंत अर्ज सादर करायचे आहे.
आणि या सर्व बाबींकरता आता 30 सप्टेंबर 2025 पर्यंत हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत.
या संकेतस्थळाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यामुळे आपण तिथे जाऊन या संकेतस्थळाला भेट देऊन हे अर्ज नेमके कसे सादर करायचे हे देखील बघू शकता.
मित्रांनो, अर्ज करण्यासाठी देण्यात आलेल्या संकेतस्थळाचे लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि या संकेतस्थळाच्या माध्यमातून अर्ज कसा करावा याच्याबद्दलची माहिती सुद्धा या संकेतस्थळावरती देण्यात आलेली आहे.
काही अडचण आल्यास मला कमेंटमध्ये सांगू शकता.
ही माहिती पाहून सुद्धा आपण अर्ज करू शकता. आणि जर आपल्याला अर्ज कसा करायचा याच्याबद्दल माहिती मिळाली नाही तर आपण नक्की कमेंट करा, त्याबद्दल सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
आपण या बाबतीत देखील काही अपडेट आपण देऊयात. त्यामुळे जिल्हा परिषद पुणे यांच्या अंतर्गत जे अर्ज सुरू झाले आहेत त्यांनी त्या भागातील लाभार्थ्यांनी लवकरात लवकर अर्ज सादर करायचे आहेत व या
तर मित्रांनो, अशा प्रकारे पुन्हा जिल्हा परिषदेच्या या नवीन अर्जाच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. इतरही जिल्ह्याचे जे जे अपडेट येतील ते ते वेळोवेळी आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जिल्हा परिषद अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या योजनेसाठी लाभ घ्यावा.
भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.
75% अनुदान, 100% अनुदान अशा विविध सबसिडीवर ह्या गोष्टी मिळणार आहेत. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.